मराठा महासंघाचे राज्याचे उपाध्यक्ष आणि ज्यांनी मराठा समाजासाठी सगळं आपलं आयुष्य वेचलं असे आपले वसंतराव उर्फ नाना मुळीक साहेब, दिलीपराव देसाई साहेब, सर्व उपस्थित मान्यवर, संपूर्ण आपली हयात आजपर्यंतचा संपूर्ण वेळ हा सन्माननीय वसंतराव मुळीक साहेबांनी मराठा समाजाच्या कल्याणासाठी, उन्नतीसाठी आणि मराठा समाजाच्या एकंदरीतच सर्व विविध कामासाठी त्यांनी आजपर्यंतचा वेळ आपला दिलेला आहे. खरं म्हणजे त्यांनी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपला उमेदवारीचा अर्ज भरला होता, पण अनपेक्षितपणे त्यांनी या निवडणुकीतून माघार घेतली. त्याविषयी ते स्वतः आपल्याला माहिती देतीलच. दुसरा एक महत्त्वाचा विषय म्हणजे आज ते स्वतःच्या विषयी स्वतः भूमिका ते जाहीर करतील, मी जास्त बोलणं या बाबतीत उचित नाही. नंबर दोन, आज सर्वांच्याच म्हणजे भू भुवया उंचावायला लावणारा दुसरा निर्णय असा आहे जो मी आता खाली कॉपी काढायला पाठवलेला आहे. कैलासवासी दिग्विजय खानविलकर यांचं खानविलकरांचं कुटुंबीय, स्वतः सन्मान्य त्यांच्या धर्मपत्नी आणि विश्वविजय खानविलकर यांनी आज महायुतीच्या दहाही उमेदवारांना कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाठिंबा जाहीर केलेला आहे. एकंदरीतच सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांची जी कारकीर्द आहे, ही कारकीर्द अडीच वर्षाची जरी असली तरी प्रत्येकाला भावलेली कारकीर्द आहे आणि त्यामुळे ते परत एकदा मुख्यमंत्री व्हावेत किंवा महायुतीची सत्ता या राज्यामध्ये यावी अशी सर्वांची इच्छा आहे. आणि त्यामुळं खानविलकर कुटुंबीय देखील फार त्यांचं जीवन म्हणजे मला वाटतं पाच वेळा किंवा सहा वेळा सन्माननीय खानविलकर साहेब हे दक्षिणचे आमदार होते. त्यावेळी करवीर मतदारसंघ होता. करवीर मतदारसंघातला जवळपास एक सव्वा लाख मतांचा भाग आता माझ्या उत्तर मतदारसंघामध्ये येतो आणि म्हणून उत्तर मतदारसंघासाठी पण आणि इतर सर्व मतदारसंघासाठी पण, दक्षिण असेल, करवीर असेल, या तिन्ही मतदारसंघासाठी खानविलकर कुटुंबियाने आम्हाला पाठिंबा दिल्यामुळं एक मोठं पाठबळ मिळाले असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. आणि म्हणून त्यांचं देखील मी आज या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मनपूर्वक आभार व्यक्त करतो.